अकरा एप्रिल तारीख आहे दोन हजार तेवीस आणि आपला कोथिंबीरचा आलेला प्लॉट आज पस्तीसाव्या दिवशी काढणी चालू आहे. त्याच्यासाठी भरपूर शेतकऱ्यांना लाईव्ह आपला प्लॉट पाहायचा असतो, तर त्याच्यासाठी आपण लाईव्ह आलेलो आहे. आपण बघू शकता इथं कोथिंबीरची एक दोनशे सत्तर क्रेटचे एक आयशर टेम्पो भरून गेलेला आहे आणि राहिलेला माल अजून काढायला चालू आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना एका क्रेटमध्ये किती पेंड्या असतात किंवा पेंडीची साईज काय असते हे माहीत नाही. भैया पेंडीची साईज किती असते दाखवा की. हे भैया कॅरेट बघू शकता तुम्ही.
ही साईज असते पेंडी.
बरं, एका हातात येते का, धरता येते का?
हो, बसते की.
एका हातात बसून एक दोन तीन बोटं वर बसतात, तीन बोटं, म्हणजे अशा टाईपची पेंडी आहे. आणि एका कॅरेटमध्ये किती पेंड्या भरायला?
एका कॅरेटमध्ये बत्तीस पेंड्या भरतोय.
बत्तीस पेंड्या भरताय का?
हम्म.
बरं बरं. कॅरेटचं वजन किती होतंय?
साधारणतः आठ नऊ किलो भरते की.
जास्तीत जास्त दहा एक किलोपर्यंत जाते का?
जाते की.
मित्रांनो बघू शकता, हो हो मी बघू शकता अशा प्रकारे कॅरेटमध्ये पेंड्या भरायला चालू आहेत.
मालाच्या क्वालिटीनुसार असते.
आणि हे बाई प्रत्येक कॅरेटमध्ये बत्तीसच भरणार ना भैया?
हम्म, बत्तीसच.
हम्म
एक कमी जास्त, एक एक कमी नाही जास्त.
हम्म तुमची बऱ्याच शेतकऱ्यांना असा डाऊट असतो की व्यापारी गुत्ता प्लॉट घेतल्यानंतर किंवा कॅरेटवर घेतल्यानंतर काय चाळीस पन्नास पेंड्या एका कॅरेटमध्ये भरतो का काय?
नाही नाही, तसं काय नसते, बत्तीसच पेंड्या भरत असते.
पण हां, प्रत्येक व्यापारी त्यांचं जे गणित ठरलेलं आहे किंवा एक माप मोजमाप म्हणू शकतो, एका कॅरेटमध्ये फक्त बत्तीसच पेंड्या भरल्या जातात. साईज छोटी मोठी समजा थोडीफार इकडे तिकडे होऊ शकते. आणि कॅरेटचं एक स वजन सरासरी आपण दहा किलो धरू शकतो.
ए चार माप, चार माप.
चार माप का?
हे पेंडी बघू शकता आपण.
ए चार माप काय आहे?
हे बघा, ही कोथिंबीर पण आपली हिरवीगार आलेली आहे आणि पेंडीची साईज तुम्ही एक बघू शकता, अशा प्रकारे पेंडी आहे. भैया किती माणसं आहेत काढायला?
काढायला तीस बत्तीस माणसं इथे.
बरं बरं. एक एकर प्लॉट किती वेळात काढता?
दोन अडीच तासात.
बरं बरं, दोन अडीच तासात चालतंय. माल कसा आहे आपला?
एक नंबर माल आहे, नंबर माल आहे.
एक नंबर आहे ना? तर मित्रांनो थोडं ऊन असल्यामुळे तुम्हाला हा मालाचा कलर थोडासा पोपटी दिसत असेल.
कर मध्ये थोडं.
उन्हामुळं थोडंसं कॅमेऱ्यामध्ये मालाचा कलर पोपटी दिसतोय, पण प्रत्यक्ष हिरवागार असा काळपट कलरचा माल आहे. बघ हम्म बघू शकता इथं कॅरेट असे भरलेले आहेत.
एक नंबर माल आहे.
कॅरेट काढणी आता उन्हामध्ये काढणी चालू असल्यामुळे डायरेक्ट लगेचच कॅरेटमध्ये माल भरला जातो आणि असे कॅरेटवर कॅरेट ठेवलेले आहेत. बघू शकता एकाच वेळी एवढे लेबर आहेत. आणि हे विशेष म्हणजे जे शेतकऱ्यांनी कोथिंबीर केलेली आहे तर त्यांना लेबर लावण्याची गरज नाही, स्वतः उपटून देण्याची गरज नाही. व्यापाऱ्याचे लेबर असतात आणि व्यापारी त्यांच्या पदर खर्चाने लेबरला पैसे देऊन आपला प्लॉट उपटून घेऊन जातात. बघू शकता मित्रांनो कोथिंबीर कशी आहे बघू शकता.
माल हेरो दादा फर्स्ट माई अन्य कोराजी करायला लागत काढो हेड झरो करण जायचं माहिती
तर मित्रांनो, हे आहेत शेतकरी. आपण हे आमचे चुलतेच आहेत चंद्रकांत हाजगुडे म्हणून. आपण पहिला रेन पाईपचा पण व्हिडिओ बनवला होता ना. नाही, या समोर थोडं. हे आपला आज पस्तीसावा दिवस आहे ना?
हा,
बरं, माल किती गेला आता?
दोनशे सत्तरची गाडी गेली.
हां हां आणि
आता सरासरी पावणे पाचशे कॅरेट माल होतो.
पावणे पाचशे ते पाचशेच्या आसपास होण्याचा चान्स आहे.
हा, पाचशे आसपास कॅरेट.
तर मित्रांनो, एकरी चाळीस किलो बियाणं आपण पेरलेलं होतं, चाळीस किलो.
हा, चाळीस.
आणि पाण्याचं नियोजन बघू शकता, इथं रेन पाईप आहे ते बघा. आपण गेल्या उन्हाळ्यामध्ये पण रेन पाईपचं व्हिडिओ बनवला होता. हे असं बघू शकता, रेन पाईपने आपण याला पाणी दिलेलं आहे.
दहा फुटावर आहे रे.
हं. पाण्याचं नियोजन एक तुम्ही प्लॉट एवढा चांगला कसा आणला उन्हाळ्यामध्ये, एवढं थोडक्यात सांगा आम्हाला कसं नियोजन करायला पाहिजे.
केल्यानंतर एक तास पाणी सात दिवस उभे पर्यंत, त्याच्यानंतर दहा मिनटं, पंधरा मिनटं, पंचवीस दिवसापर्यंत, तिथून वीस मिनटं, अं, सरासरी वीस पंचवीस मिनटं तीस दिवसापर्यंत तिथून, आणि त्याच्यानंतर एक अर्धा तास पाऊण तास पुन्हा त्याच्यानंतर पाच दिवस.
हम्म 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 बरोबर. तर ना खताचं कुठलं खत कुठलं पेरलं होतं मला तुम्ही?
डी ए पी खत पेरलंय दोन पोती एकरी.
डी ए पी पेरलेलं आहे ना? बरं बरं बरं. आणि फवारण्या क कशा कशाच्या घेतल्या ते बेसिक फवारण्या सांगा आपल्या.
बेसिक फवारणी सुरुवातीला म, बुरशीनाशक,
हम्म हम्म
थ्रिप्सवर थ्रिप्सवर आणि टॉनिक घ्यायचे.
हां, अजून टॉनिक घ्यायचे.
हां,
बरं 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 चालतंय. आणि आता भरपूर शेतकरी म्हणतात की उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर येत नाही. आता काय त्यांचा दोष नाही, पण त्यांच्या भागामध्ये कोथिंबीर येत नाही. आपण बियाणं कोणत्या व्हरायटीचं पेरलेलं आहे?
अं, कास्ती.
कास्ती गावरान व्हरायटीचं आपलं जे आपल्याकडचं बियाणं आहे तेच पेरलं.
हां, कास कास्ती गावरान वराठी.
हम्म. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोथिंबीर आलेलं बघू शकता. आणि आता भरपूर शेतकरी भाव विचारतायत, काय भावाने गेले आपली?
आपले आपला मा पूर्वी.
सौदा झाला होता, बरोबर आहे.
हां,
आता बरेच शेतकरी म्हणतात की व्यापारी भाव देत नाहीत. नेमकं का, म्हणजे भावाचा काय फंड असतो समजा मालावर, हे कसं असतं एक शेतकऱ्यांना सांगा.
मालावर आहे, शेतकऱ्याला भाव आहे का माणसाला भाव नाही.
हां,
मालाचं क्वालिटीला भाव आहे ना,
बरोबर बरोबर. म्हणजे माल तुमचा चांगला असेल तर भाव चांगला मिळणार आहे.
भाव चांगला मिळतो.
माल तुमचा तुम्ही काय त्याला फवारणी करणार नाही किंवा नियोजन व्यवस्थित करणार नाही.
काय करणार नाही तर तुम्हाला तुमचा माल चांगला येणार नाही, भाव मिळणार नाही.
बरोबर, सर्वात महत्त्वाचं माल चांगला आणणे.
माल चांगला क्वालिटी आणणार,
हम्म हम्म हम्म. त्याच्यानंतर तुम्हाला बरोबर पैसे होतात.
ब भाव मिळेल.
पाचशे कॅरेट भरतंय का पण आपलं आज?
पाचशे, हां, पाचशे कॅरेट, पावणे पाचशे कॅरेट.
हम्म. मित्रांनो, असं बघू शकता, हे अशा प्रकारे भरलेले कॅरेट लगेच सावलीला घेऊन जातात किंवा डायरेक्ट तिकडं पलीकडं बांधाच्या पलीकडं वाहनं उभारलेले आहेत, त्या वाहनामध्ये तुम्ही तिकडे पाहू शकता. आपण थोडं झूम करून पाहूया. बघा, हे पिकअपमध्ये माल लगेचच भरतायत आणि भरला की माल साधारण कोथिंबीरच्या ट्रान्सपोर्टची सोय अशी असते की कोथिंबीरचे कॅरेट किंवा कोथिंबीर एकदा वाहनात भरली तो ड्रायव्हर चहा पाण्याला थांबत नाही किंवा पाणी प्यायला सुद्धा कुठे थांबत नाही, तो डायरेक्ट मार्केटला जाऊन थांबतो. आता प्रत्येक व्यापाऱ्याचे मार्केट वेगवेगळे असतात, कोण कुठल्या मार्केटला पाठवतो, कोण कुठल्या पाठवतो, त्यानुसार ते त्या वेळेनुसार गाडी काढतात, जेणेकरून त्यांच्या वेळेला त्या मार्केटला गाडी पोचावी.
हा, बरं.
बरोबर. तर त्याच्यामुळं मित्रांनो असं नाही की आता आपण ज्या गोष्टी बघितल्यात, तुमचा माल जर चांगला असेल तर तुमच्या मालाला नक्कीच चांगला भाव मिळतोय आणि जर माल चांगला नसेल तर भाव शंभर टक्के त्याला कमीच मिळणार आहे. बघू शकता असा हिरवागार माल आलेला आहे. आणि आज आपण लाईव्ह येण्याचं कारण, आता लाईव्हमध्ये तुम्हाला क्लिअरिटी तेवढी दिसणार नाही, मग आपण रेकॉर्डेड व्हिडिओ बनवला तर तुम्हाला आणखीन चांगल्या प्रकारे कलर वगैरे दाखवता येईल. पण मित्रांनो बऱ्याच जणांना लाईव्ह प्रूफ पाहिजे असतो, तर हा लाईव्ह प्रूफ आहे की आपला माल काढण्यासाठी चालू आहे, गाडी भरायला चालू आहे. तर मित्रांनो तुम्हाला कोथिंबीरविषयी काय माहिती हवी असेल तर या व्हिडिओखाली कमेंट करा किंवा आपल्या चॅनलवर इतर व्हिडिओ कोथिंबीरचे स्टेप बाय स्टेप बनवलेले आहे ते पाहू शकता. आणि आपल्या चॅनलला तुम्ही एकदा भेट द्या, सगळे व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमचं काय माहिती हवी असेल ते कमेंट करून सांगा. हा लाईव्ह आपण इथं संपूया. कोथिंबीरची वेळोवेळी बाजारभावाचे अपडेट वगैरे आपण देत राहणारच आहोत.